नमस्कार मंडळी, मी गिरिजा गिरीश प्रभू. केंद्र व राज्य शासनाच्या JalJeevanMission योजनेमुळे महिलांचे जीवन सुखकर होत आहे. घरोघरी कार्यात्मक नळ जोडणीमुळे महिलांची पिण्याच्या पाण्याकरिताची वणवण थांबणार असून वेळेची बचत होणार आहे. तसेच शाळा, अंगणवाडीमध्ये देखील नळ जोडणी करण्यात आल्याने विद्यार्थ्यांच्या शालेय उपस्थितीत वाढ व स्वच्छता हेही फायदे होणार आहेत. घरोघरी नळ आल्याने ग्रामीण भागातील कुटुंबाचे आरोग्यमान व जीवनमानही उंचावेल. योजनेच्या संचालनात आपली ही जबाबदारी महत्त्वाची आहे. आपण आपल्या घरी नळ जोडणी करून घेऊया व आपले व आपल्या कुटुंबाचे आरोग्य सुरक्षित करूया. पिण्याचा वापर जबाबदारीने करूया आणि नियमित पाणीपट्टीही भरूया. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. धन्यवाद.